आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
मी उगीच तुझी हत्या नाही करू इच्छित.
आणि मी पण तुम्हाला तेच सांगत आहे की मी उगीचच तुमच्याशी युद्ध करू इच्छित नाही. पाठवा तुमच्या महाराज रामचंद्रांना, त्यांच्याशीच मला युद्ध करायचं आहे. आणि माझ्या मोठ्या भावाला त्यांना बरेच प्रश्नही विचारायचे आहेत.
हा, मूर्ख बालका, बंद करी वाय फळबडबड. मी शेवटचं विचारतोय की तू घोडा देणार की प्राण?
दोन्हीपैकी काहीही नाही देणार.
मग तर मी दोन्ही घेईन. सोड त्या घोड्याला. मी पुन्हा सांगतोय मुला, आपल्या मातेला निपुत्रिक करू नकोस. सोड आमच्या अश्वाला. मी उगीच तुझी हत्या नाही करू इच्छित.
आणि मी पण तुम्हाला तेच सांगत आहे की मी उगीचच तुमच्याशी युद्ध करू इच्छित नाही. पाठवा तुमच्या महाराज रामचंद्रांना, त्यांच्याशीच मला युद्ध करायचं आहे. आणि माझ्या मोठ्या भावाला त्यांना बरेच प्रश्नही विचारायचे आहेत.
हा, मूर्ख बालका, बंद करी वाय फळबडबड. मी शेवटचं विचारतोय की तू घोडा देणार की प्राण?
दोन्हीपैकी काहीही नाही देणार.
मग तर मी दोन्ही घेईन. आता मला कुणी बाल हत्येचा दोष न द्यावा. हा बालक नक्कीच वधाच्या योग्यतेचा आहे. तुझ्या माता पित्यांनी मला क्षमा करावी.
अरे, दोषाच्या आधीच क्षमा मागताय? सेनापतीजी, आधी बालहत्या करा तरी.
तू मला विवश केला आहेस बालका. हे घे.
<laughs> <laughs>
सेनापती मूर्छित झाले.
सेनापती मूर्छित झाले, पळा पळा.
पळा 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 पळा.
सेनापती मूर्छित झाले, पळा पळा.
सेनापती मूर्छित झाले.